उल्हासनगरमधील भाजप आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणात जखमी झालेले शिवसेनेचे कल्याण विभाग शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि त्यांचे सहकारी राहुल पाटील यांना तब्बल तेरा दिवसानंतर आज ज्युपिटर रुग्णालयातून दुपारनंतर डिस्चार्ज मिळणार असल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी समर्थकांकडून शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली. टायगर is back, भावी आमदार आशयाचे बॅनर दिसत होते. महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी समर्थकांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. शहरात जागोजागी बॅनर लावण्यात आले. टायगर is back, भावी आमदार या आशयाचे बॅनर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत होते. तर साडेपाच वाजता महेश गायकवाड हे आपल्या कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधणार होते. या घटनेनंतर महेश गायकवाड पहिल्यांदाच पत्रकारांशी संवाद साधणार असल्यानं महेश गायकवाड काय बोलतील याकडेच आता सर्वांचं लक्ष लागले. दिघागाव रेल्वे स्थानकाच्या लोकार्पणानंतर खासदार राजन विचारे यांनी ठाणे मुलुंड दरम्यान नव्यानं होत असलेल्या रेल्वे स्थानकाकडे लक्ष केंद्रित केले. गुरुवारी खासदार राजन विचारे यांनी काम सुरू असलेल्या नवीन रेल्वे स्थानकाची प्रत्यक्ष जागेवर मध्य रेल्वे, ठाणे महानगरपालिका, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी तसंच मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्यासोबत पाहणी केली. रेल्वे आणि ठाणे महापालिकेमधील करारनामा तात्काळ मंजूर करण्याच्या सूचना रेल्वेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्यात, जेणेकरून ठाणे महानगरपालिकेकडे स्मार्ट सिटी अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीच्या माध्यमातून रेल्वे स्थानकाच्या इमारतीचं आणि रुळाचं काम सुरू करता येऊ शकेल. यावर अधिकाऱ्यांनी पंधरा दिवसात करारनामा करण्यात येत असल्याचं सांगितलं. महापालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या परिचालन क्षेत्रात एकूण वीस पैकी अकरा पिलरचं काम पूर्ण झाले. गर्डर आणि सॅटिस डेकचं काम सुरू असून पस्तीस पस्तीस टक्के काम पूर्ण झाले. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण रेल्वे स्थानकाचं काम पूर्ण होऊन नवीन रेल्वे स्थानक प्रवाशांसाठी खुलं करण्यात येणार असल्याची माहिती खासदार राजन विचारे यांनी यांना अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
ठाणा स्टेशन ऐतिहासिक असं स्टेशनचं जवळजवळ अकराशे एक हजार कोटीच्या वरती त्या ठिकाणी आपण त्याचं हे करतो आहे. मला वाटतं त्याला मंजुरीसुद्धा त्या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणजे अद्ययावत एअरपोर्टसारखं स्टेशन ठाण्याचं आपण त्या ठिकाणी करतो आहे. ते तोसुद्धा प्रोजेक्ट रेडी झालेला आहे. त्याचं आता टेंडर प्रो प्रोसि प्रोसिजर सुरू झालेलं आहे. ते सुद्धा काम येत्या काही दिवसात सुरू होणार आहे. हे स्टेशन दोन हजार पंचवीसला डिसेंबरमध्ये मला वाटतं हे काम पूर्ण होणार आहे. जेणेकरून हे स्टेशन झाल्यामुळे मला वाटतं या ठाणे शहरातली जी काय वाहतूक कोंडी असेल किंवा रेल्वेने जाणाऱ्या प्रवाशांना जो होणारा त्रास असेल हा कमी होणार आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना या ठिकाणी सुविधा मिळणार आहे. आज तुम्ही बघितलं असेल हा प्रोजेक्ट सुरू व्हायला उशीर काय झाला, जवळजवळ तेरा वर्ष आम्ही कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये यासाठी भांडतोय आणि तेरा वर्षानंतर त्याला आता मला वाटतं स्थगिती उठली आणि आता ॲक्च्युअल कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हे का हे काम मला वाटतं लवकरात लवकर पूर्ण होईल. आमचे रेल्वेचे अधिकारी आहेत, आमचे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, आणि आश्वासन दिलेलं आहे की दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत हे रेल्वे स्टेशन तयार झालेलं असेल.
राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी आज मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभरात घेण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आज सुपूर्द केला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते. वर्षा येथे आज सकाळी हा अहवाल सुपूर्द करताना आयोगाचे सदस्य देखील उपस्थित होते. यावेळी आयोगासह संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा अशा साडेतीन ते चार लाख अधिकारी कर्मचाऱ्यांनी विक्रमी वेळेत सर्वेक्षण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचं कौतुक केलं. या सर्वेक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठका घेऊन युद्धपातळीवर हे सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मराठा समाजाचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत तेवीस जानेवारीपासून राज्यात युद्धपातळीवर मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण करण्यात आलं. हे सर्वेक्षण दोन फेब्रुवारी रोजी पूर्ण करण्यात आलं. राज्यातील अंदाजे अडीच कोटी कुटुंबियांचं सर्वेक्षण करण्यात आलं. या कामी Gokhale institute, I I P S या नामांकित संस्थेची मदत झाली. विशेष अशा सॉफ्टवेअर प्रणालीच्या माध्यमातून हे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार प्रत्येक गावात दवंडी पिटवून सर्वेक्षणास नागरिकांनी माहिती देऊन सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यामुळे हे सर्वेक्षण अत्यंत जलद गतीनं पार पडलं. या कामकाजाकरिता राज्यभरातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त यांना नोडल अधिकारी म्हणून नेमण्यात आलं होतं. तसंच राज्यातील जमीन अधिग्रहण, जमीन धारणा, जामबंदी, भूमी अभिलेख तसंच शासकीय आणि निमशासकीय नोकरींमध्ये समाजाचं प्रमाण आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक प्रमाण आदी बाबींची प्रत्यक्ष माहिती मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील सर्व विभागांच्या सचिवांनी आयोगाला उपलब्ध करून दिली. तसंच शारीरिक कष्ट करणाऱ्या कामगारांची माहिती देखील आयोगास उपलब्ध करून देण्यात आली. या व्यतिरिक्त राज्यात मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं मराठा तरुणांच्या आत्महत्येविषयीची माहिती देखील आयोगास उपलब्ध करून देण्यात आली.
मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनानं मागासवर्ग आयोगाला सांगितलं होतं. साडेतीन ते चार लाख लोक यासाठी दिवसरात्र काम करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेल्या प्रयत्नांनी मराठा आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं, मात्र दुर्दैवानं सर्वोच्च न्यायालयात ते टिकलं नव्हतं. आज सादर करण्यात आलेला अहवाल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात येऊन त्यावर चर्चा होईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अगदी पहिल्यापासून आम्ही सकारात्मक असून तशी पावलं वेळोवेळी उचलली आहेत. आयोगानं विक्रमी वेळेत सर्वेक्षण पूर्ण केलं असून आपल्याला विश्वास वाटतो की कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि टिकणारं असं आरक्षण ओबीसी किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला देता येईल, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. ठाणे शहरातील बांधकाम व्यावसायिकांच्या क्रीडाई M C H I Thane यांच्या वतीनं ठाण्यात गृहप्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी एम सी एच आयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता, अजय आशर, बँकेचे अधिकारी आणि एम सी एच आयचे पदाधिकारीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रदर्शनात शंभरहून अधिक विकासकांचे स्टॉल तसंच पन्नास बँकांचे स्टॉल्स लावण्यात आले. या उत्सवानिमित्त पुनर्विकास, महारेरा या विषयावर परिसंवाद आणि गृहनिर्माण संस्थांसाठी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान सुरू राहणाऱ्या या प्रदर्शनाला नागरिकांनी भेट द्यावी आणि आपलं हक्काचं घर बुक करण्याची सुवर्ण संधी सोडू नका, असं आवाहन एम सी एच आयच्या अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी केले. तसंच या प्रदर्शना ठिकाणी जाण्यासाठी ठाणे पूर्व येथून मोफत बससेवेची सुविधाही उपलब्ध करण्यात आली आहे. यंदाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून ग्राहकांना गृहकर्जासह विविध स्तरातील घरांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती जितेंद्र मेहता यांनी दिली आहे.
दिवस आहे होम उत्सव जो आम्ही म्हटलेला आहे. बावीस जानेवारी नंतर जो देशामध्ये उत्सवच्या वातावरण आहे ते वातावरणाला कंटिन्यू करण्यासाठी आम्ही हे गृह प्रदर्शनला होम उत्सव दिलेला आहे. आणि त्याच्या एकवीसवा एडिशन आहे, एकवीसवा प्रदर्शन आहे. तो त्याच्यामध्ये आम्ही सगळा नागरिकांना म्हणजे मुंबईकर, ठाणेकर या एम एम आर मध्ये सगळ्याला आवाहन करतो की चार दिवस एक मेळा आहे, त्याच्या एक रूफसाठी तुम्हाला काफी मतलब चांगले घर बघायला भेटणार, चांगले लोनचे ऑपॉर्च्युनिटी बघणार, ऑप्शन बघणार. तर तुम्ही नक्की या चार दिवसामध्ये. त्यांचं चांगलं उद्घाटन आज आपले माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबच्या हाताने झालेलं आहे. हमारे सरनाईक साहब भी हाजिर थे, एडिशनल कमिश्नर सर मालवी साहब भी थे, तो मुझे बहुत खुशी हो रही है.
अ, सगळ्यात जास्त घर खरेदी आज महाराष्ट्रात कुठे होते ती ठाण्यामध्ये होते. म्हणून मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की एक नंबरची घर खरेदी ठाण्यात होत असेल तर एक नंबरचं वातावरण ही राहण्यासाठी ठाण्यात व्हावं. म्हणून कार्बन न्यूट्रल असेल किंवा सॉलिड वेस्ट, लिक्विड वेस्ट असेल, याच्याकडे लक्ष देऊन ठाणे शहराच्या सुंदरतेमध्ये आपल्याला कशी भर घालता येईल याच्यासाठीही या सहकार्याने सगळ्यांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त केलेली आहे. निश्चितपणाने आमच्या समोर ठाणं वाढलेलं आहे. म्हणजे आम्ही मी जेव्हा या ठिकाणी दहावीला शाळेत यायचो त्यावेळेला कॅसलमिलच्या तिथंच ठाणं संपून जायचं. आज ठाणं एकदम गायमुखच्या त्या टोकापर्यंत पोचलेलं आहे. हे ठाण्याचा जो विस्तार झालेला आहे तो निश्चितपणाने ह्या लोकांनी जो विश्वास ग्राहकांमध्ये निर्माण केला त्या विश्वासाच्यामुळे ही या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात एम सी आयच्या माध्यमातून विकास झाला. अरे प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आमदारांनी की माझ्या मतदारसंघामध्ये चार लाख ऐंशी हजार मतदार झालेले आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिकडे कामं झाली. मी बोललो माझा मतदारसंघ पण शेजारीच आहे, तिकडे किती मतदान वाढवायचं काही हरकत नाही, या तिकडेही वाढवा. शेवटी असं आहे, हे लोक आल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही. आपण नवी मुंबई बघितलेली आहे, नवी मुंबई सिडको प्राधिकरण झाल्यावर नवी मुंबई वाढली. असं माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये भिवंडी तालुका हा एम एम आर रिजनमध्ये आहे आणि एम एम आर डी त्याचा ऑथॉरिटी एजन्सी आहे. ऑथॉरिटी एजन्सी असल्यामुळे आता अनेक प्रोजेक्ट चालू सुरू आहेत, महिंद्राचे आहेत, लोढाचे आहेत, त्या ठिकाणी प्रोजेक्ट सुरू आहेत. तर अजून हे लोक आले तर जलद गतीने डेव्हलपमेंट त्या भागात होईल आणि ग्रामीण भागाचं शहरीकरण होण्यास वेळ लागणार नाही.
विना तिकीट प्रवास करणाऱ्यांच्या विरोधात दंडाच्या रकमेत केलेली वाढ तात्काळ लागू करण्यात यावी. कर्मचाऱ्यांची देणी देण्याकरिता महापालिकेकडे मागण्यात आलेल्या अनुदानाच्या रकमेच्या मागणीत वाढ करावी. अधिकाधिक नवीन इलेक्ट्रिक बसच्या ताफ्यात समावेश करून उत्पन्न वाढ करण्यासाठी प्रयत्न करावेत आदी महत्त्वपूर्ण सूचना परिवहन समितीच्या सदस्यांनी परिवहनच्या अर्थसंकल्पीय सभेत मांडल्या आहेत. त्यानुसार ठाणे परिवहन सेवेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा सहाशे चौऱ्याण्णव कोटी छप्पन्न लाखांचा अर्थसंकल्प समिती सदस्यांनी मंगळवारी तेरा फेब्रुवारी रोजी मंजूर केला. आता तो परिवहन समिती सदस्यांनी केलेल्या सूचनेसह ठाणे महापालिकेला अंतिम मंजुरीसाठी सादर केला जाणार आहे. तर पोलीस प्रशासनाकडून थकबाकीपोटी असलेली एकवीस कोटींची रक्कम तात्काळ मिळावी यासाठी गृह खात्याला देखील साकडं घालण्यात आलं आहे. ठाणे परिवहन सेवेचा अर्थसंकल्प मागील आठवड्यात परिवहन व्यवस्थापकांनी सादर केल्यानंतर तेरा फेब्रुवारी रोजी परिवहन समितीच्या बैठकीत सदस्यांनी यात काही सूचना केल्या. त्यानंतर हे अंदाजपत्रक सूचनांसह मंजूर करण्यात आले, परंतु यात कोणतीही वाढ सुचवण्यात आली नसल्याची माहिती सभापती विलास जोशी यांनी दिली आहे. ठाणे परिवहन प्रशासनानं राज्य शासनाकडे शंभर कोटीच्या अनुदानाची मागणी केली आहे. यामध्ये शहाऐंशी कोटी कर्मचाऱ्यांची देणी देण्यासाठी तर चौदा कोटी नवीन डेपो आणि इतर डागडुजीसाठी असे एकूण शंभर कोटी रुपयांचं अनुदान मिळावं यासाठी प्रशासन प्रयत्न करतंय. राज्य सरकारच्या तिजोरीमधील जास्तीत जास्त अनुदान पदरात पाडून घेण्याचा विचार प्रशासनाचा आहे. या व्यतिरिक्त महापालिकेकडून देखील चारशे बावन्न कोटी अठ्ठेचाळीस लाखांच्या अनुदानाची मागणी करण्यात आली आहे.